नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या aaswad mejwani या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज हा आपला पहिलाच व्हिडिओ आहे आणि recipe आहे, त्यामुळे छोटीशी आपण ती बनवून सुरुवात करत आहोत त्याचे. तर त्यासाठी आपण आज बनवतोय लेमन मोहितो. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे आपण पुदिना घेतला आहे, एक लिंबू घेतला आहे, आपण थोडंसं मीठ घेतलं आहे आणि एक आपल्याला ग्लास लागेल फक्त. तर चला मग सुरुवात करूया. इथे मी थोडं एका लिंबाचं असं काप करून घेत आहे. असे तुम्ही 4 भाग करून घेऊ शकता. असे 4 भाग करून घ्यायचे. असा ग्लास घ्या, ग्लासमध्ये हे थोडंसं लिंबूचे असे 4 किंवा 2 टाकले तरी चालू शकतं, 3-4 टाकलं तरी चालू शकतं. हे असे आपण पुदिन्याची पानं घ्यायचे आहेत, असे तुम्ही टाकू शकता ह्याच्यामध्ये. तुम्हाला जितकं आवडत असेल फ्लेवर ह्याचा तेवढं तुम्ही घेऊ शकता. आता थोडंसं मीठ टाकायचं आहे यामध्ये, चवीपुरतं टाकायचं आहे फक्त, जास्त नाही. थोडंसं यामध्ये मीठ घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर असा आपल्याला एक छोटासा मडलर मिळतो कॉकटेल बनवण्यासाठी किंवा मोहितो बनवण्यासाठी. तर असा हा मडलर घ्यायचा आहे, याच्याने थोडंसं हलकंसं असं प्रेस करत जायचं आहे आपल्याला, असं हलकं हलकं प्रेस करायचं आहे, जेणेकरून त्याचा पूर्ण त्या पुदिन्याचा लिंबाचा फ्लेवर यामध्ये उतरेल. असं आपल्याला थोडंसं क्रश करून घ्यायचं आहे ते. असं छान क्रश झालं. क्रश करून घेतल्यानंतर आपल्याला आता ह्याच्यामध्ये बर्फाचे खडे टाकायचे. बर्फाच्या खड्यांशिवाय किंवा बर्फाशिवाय हा मोहितो कंप्लीट होऊ शकत नाही. तर असे 3-4 तुम्हाला जितके हवे असतील तितके तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही स्प्राईट वापरा किंवा सोडा वापरा. सोडा वापरण्याची पद्धत मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे. आपण ह्याच्यामध्ये आता सोडा टाकूया. सोडा स्प्राईट टाकूया, सॉरी. हे आपला मोहितो तयार आहे. थोडंसं असं हलवायचं आहे आपण ह्याला. आहे. हा आहे आपला मोहितो रेडी.
तर ही छोटीशी साधीशी recipe तुम्ही करून पहा. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये मुलांना हे जास्त आवडतं. यासाठी कुठेही कॅफेला जाण्याची गरज नाही, कुठेही बाहेर जे मिळतं ते तुम्ही घरी उत्तमरित्या बनवून देऊ शकता मुलांना. त्यामुळे ही recipe फॉलो करा आणि मला कमेंटमध्ये कळवा कसं वाटलं तुम्हाला. मगाचाच व्हिडिओ आपण कंटिन्यू करतोय. आता आपल्याकडे जर समजा स्प्राईट नसेल तर आपण काय करावं, नुसता सोडा असेल तर काय करावं, त्यासाठी हा मोहितो बनवण्याची पद्धत म्हणजे एक आपण करू शकतो. आपल्याकडे साखर सर्वांकडे अवेलेबल इझिली असतेच, ती साखर घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये मी 2 चमचे साखर घेते किंवा तुम्ही 1 चमचा, जसं तुम्हाला गोड आवडत असेल त्या पद्धतीनं तुम्ही घ्या. थोडंसं ह्याच्यामध्ये मी पाणी टाकते आणि ह्याचा आपल्याला सिरप बनवून घ्यायचं आहे, शुगर सिरप. हा चमचा असा घ्यायचा, या पद्धतीने हलवायचं आणि त्याचं असं सिरप बनवून घ्या तुम्ही, जसं आपण लिंबू सरबत वगैरेसाठी बनवून ठेवतो किंवा काय करतो, त्यासाठी हलका असं हे सिरप बनवून घ्या. तर हे आता आपलं हे सिरप बनवून तयार आहे. आता मगाशी केल्याप्रमाणेच आपल्याला हे लिंबूचे 4 भाग करून घ्यायचे आहेत. असे आपण 4 भाग करून घेऊया. तसे या ग्लासमध्ये आपण घेऊया. आता याच्यामध्ये पुदिन्याची पानं टाकू आपण, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. काही जणांना ह्याचा जास्त फ्लेवर आवडत नाही, काही जणांना खूप आवडतो, त्यामुळे तुम्ही तुमच्या तुमच्या आवडीनुसार हे टाकू शकता. आता हे काय करायचं आहे, मगाचप्रमाणेच हे मडलर घ्यायचं आहे आणि असं तुम्हाला छानसं क्रश करायचं आहे. आपण मीठ टाकायला विसरलो, तर याच्यामध्ये थोडंसं मीठ टाका तुमच्या आवडीनुसार, चवीनुसार जे काय असेल ते. असं छानसं क्रश करून घ्या. असं छान तुम्ही क्रश करून घ्या ते मडलरच्या साहित्याने. तुमच्याकडे जर मडलर नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही असं कुठलंही लाकडी हे घेऊ शकता किंवा सगळ्यात साधी सोपी पद्धत तुम्ही लाटणं आपल्या सगळ्यांकडे अवेलेबल असतं घरामध्ये, त्या लाटण्यानं सुद्धा हे असं क्रश करू शकता. मडलर असायलाच पाहिजे असं काही नाही. हे आता आपलं क्रश करून झालेलं आहे. यामध्ये आता आपण बनवलेलं हे जे सिरप आहे ते टाकायचं आहे. सिरप टाकून झालं. हा सोडा घ्या आता, किंवा आधी बर्फाचे खडे टाका तुम्ही. मगाशी आपण केल्याप्रमाणेच तीच पद्धत फॉलो करायची आहे तुम्ही परत. त्याच्यामध्ये असे 3-4 क्यूब किंवा जास्त टाकू शकता तुम्ही, तुमच्या आवडीनुसार किती हवे असतील तसे टाका. त्याच्यानंतर थोडंसं असं हे हलवून घ्या.
त्यानंतर आपल्याला सोडा टाकायचा. आपण मगाशी स्प्राईटनी बनवलं होतं, आता आपण ह्याच्यामध्ये सोडा टाकतोय शुगर सिरप वापरून. तुम्ही सोडा कोणत्याही कंपनीचा घ्या, काही प्रॉब्लेम नाही. अशा पद्धतीने आपला या शुगर सिरप वापरून केलेला मोहितो, लेमन मोहितो तयार आहे. तर या दोन्ही पद्धती तुम्ही करून पहा, कसं वाटतं ते कमेंट करून सांगा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, कमेंट करा आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आत्ता यानंतरचे सगळे व्हिडिओज तुम्हाला पहिल्यांदा तुमच्या यूट्यूब चॅनलला दिसून येतील.